उद्याच्या काळामध्ये 6 महिन्यानंतर काय होईल माहीत नाही. महायुती टिकावी असं देवाकडे सुद्धा प्रार्थना करतोय. आणि सगळी मंडळी कशी पटापटा पळतील मी त्याचा पण विचार करतोय. ही मला सापडतच नव्हती. ही 4 4 4 4.5 वर्षाने मला बघितली की साईडला पळायची अशी, इकडं बघायची तिकडं बघायची, आज सगळं सापडल्यात. असं ऊर भरून आले, असं ऊर भरून आले. मग सांगितलं की तुम्हाला नुसतं मिठ्या मारावा काय. निवडणूक होईल, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जबाबदारी मिळणार आहे. ज्याच्यावरती जी जबाबदारी असेल त्याने ती स्वीकारून चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. मगाशी अण्णांनी त्यांच्या स्टाईलमध्ये सांगितलं, मी बघतो, तुम्हीच बोलले, मी नाही बोललो. जो इकडं तिकडं जाईन त्याला उमेदवारी देणार नाही म्हणले. नाही, यांना पण सांगा, शेजारच्यांना पण सांगा, त्यांना पण सांगा. आता आपणच फक्त आपल्यात भांडायचं, ते म्हणतील तुमचं बरं चाललंय. नाही, इकडं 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 आमच्या सगळं सगळ्यांना लागू आहे, तर मग बाकीच्या कुठून मोबाईलवरती बघताय जरा ते बी चेक करा की. ते काय मोबाईलवरून बघायचं, त्यांना इकडे यायला काय अडचण होती का? उद्याच्या काळामध्ये 6 महिन्यानंतर काय होईल माहीत नाही. महायुती टिकावी असं देवाकडे सुद्धा प्रार्थना करतोय. आणि सगळी मंडळी कशी पटापटा पळतील मी त्याचा पण विचार करतोय. ही मला सापडतच नव्हती. ही 4 4 4 4.5 वर्षाने मला बघितली की साईडला पळायची अशी, इकडं बघायची तिकडं बघायची, आज सगळं सापडल्यात. असं ऊर भरून आले, असं ऊर भरून आले. मग सांगितलं की तुम्हाला नुसतं मिठ्या मारावा काय.